नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि एन डी टी व्ही सगळ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे, तर तुम्ही आम्हाला तिथे पाहूच शकता. दोन मुद्दे मी टॅग केले, श्री धनंजय मुंडे आणि श्री छगन भुजबळ ह्यांचं जे प्रकरण आहे ते बघता त्या प्रकरणाकडे राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट ज्या पद्धतीनं सामोरे गेलाय, रिॲक्ट झालाय, तर एकूणच अजित पवार यांच्या एक नेता म्हणून नेतृत्वावरती किती प्रश्नचिन्ह लागलेलं आहे हा खरा प्रश्न आहे. अजित पवार यांचं जे समारोपाचं भाषण झालं त्या भाषणामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांना काही संदेश दिले, कानपिचक्या दिल्या, आपल्या मंत्र्यांना काही मेसेज दिले, जी वचनपूर्ती करायची आहे, त्याबरोबर आरोग्यविषयक जी कामं करायची आहेत ते सांगितले आणि त्याबरोबरच पक्ष विस्ताराच्या दृष्टीनं आपण काय करायला हवं हेही ते म्हणाले. खरं तर पक्ष फुटीनंतरचं सत्ता आल्यावरचं हे पहिलं त्यांचं अधिवेशन आहे. त्या अधिवेशन जे गाजलं, कारण छगन भुजबळांची एका अर्थाने छगन भुजबळांनी काल जेव्हा शिर्डीमध्ये ते आले तेव्हा अजित पवार यांच्या अजित पर्व ह्या गोष्टीवरती टीका केली आणि माझ्याकडे प्रफुल्ल पटेल आले, मला सुनील तटकरे यांनी विनंती केली आणि म्हणून मी ह्या अधिवेशनाला आलो असं ते म्हणाले. आज तर ते नाहीच आहे. काल धनंजय मुंडे नव्हते, त्यांच्याही नसण्याची खूप चर्चा झाली आणि मग आता आपण बघतो आहोत की ह्या सगळ्यावरती एक गोष्ट जी चर्चेला येते आहे ती एवढीच आहे की ह्या निमित्ताने अजित पवार यांचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वावरतीच काही प्रश्नचिन्ह उपस्थित होतात का? कारण आज स्वतःच अजित पवार म्हणाले की मुंबई मॅरेथॉन आहे आणि मुंबई मॅरेथॉनमुळं छगन भुजबळ हे गेले, भरणे मामांनी पण त्या मॅरेथॉनला उपस्थिती लावायची म्हणून सांगितलं. That is very logical. पण प्रश्न काय उपस्थित केलेले होते आणि ते म्हणाले की माध्यमांचा अधिकार आहे वगैरे, पण बोललं छगन भुजबळ. छगन भुजबळांनी त्यांना मंत्रिपद न मिळाल्यापासून सातत्यानं अजित पवारांच्या नेतृत्वावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत आणि ते गहन आहेत. म्हणजे काल छगन भुजबळ असं म्हणाले की शिवसेनेमध्ये सुद्धा हुकुमशाही होती, परंतु दहा लोकांचा एक गट होता तिथं की जो बसून निर्णय घ्यायचा. शरद पवारांच्या बद्दल तर ते म्हणाले ते खूप मोठे नेते आहेत आणि त्यांनी तर सातत्यानं सगळ्यांची मतं जाणून घेऊन निर्णय घेतलेत. काँग्रेस पक्षामध्ये त्यांची एक स्वतंत्र अशी व्यवस्था आहे आणि तिथे पार्लमेंटरी बोर्ड अनेक गोष्टीबद्दलचे निर्णय घेत असतात आणि हे ते सूचित करत होते की एक प्रकारे अजित पवार हे हुकुमशाही पद्धतीनं पक्ष चालवत आहेत. आज नवाब मलिक यांचं जे भाषण झालं, ज्या भाषणामध्ये नवाब मलिक म्हणाले की बीडच्या प्रकरणावरून आपली खूप मोठी बदनामी होते आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं ह्या संदर्भामध्ये निर्णय घ्यायला हवा. तो निर्णय काय घ्यायचा आहे? म्हणजे बीडची कार्यकारिणी ऑलरेडी ती कार्यकारिणी बरखास्त झालेली आहे, धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद मिळालेलं नाही. अशा वेळेला एकच निर्णय आहे, तो म्हणजे जगत धनंजय मुंडे यांचा राजीनामा किंवा तशा पद्धतीचा मेसेज.
हे दिसतं असं आहे की अजित पवार की जे एकोणीसशे एक्क्याण्णव साली राजकारणामध्ये आले, त्यांचा आणि पृथ्वीराज चव्हाण यांचं करिअर एकाच वेळेला सुरू झालं. पृथ्वीराज चव्हाण केंद्रामध्ये मंत्री झाले, पंतप्रधान कार्यालयाचा कार्यभार त्यांनी सांभाळला, ह्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि आता पृथ्वीराज चव्हाण थोडेसे राजकारणात काहीसे दूर गेले, पण त्यांची एक स्वतंत्र प्रतिमा आहे. अजित पवार यांची प्रतिमा काय की अत्यंत कामसू मनुष्य, सकाळी लवकर उठतो, कामाला लागतो, प्रशासनावर फार पकड आहे आणि उत्तम पद्धतीच्या काम करून घेण्याची त्यांची हातोटी आहे. पण त्याबरोबरच अजित पवार यांच्या राजकारणामध्ये काही ड्रॉबॅक्स आहेत. म्हणजे तुम्ही आठवून बघा की अजित पवार यांचा जसा जसा राजकीय उदय झाला तसा तसा त्यांचा त्यांच्याच पक्षात असलेल्या प्रस्थापितांच्या नेत्याबरोबर कधीच सूर जुळले नाहीत. आर आर पाटील फारसे त्यांचे सूर जुळले नाहीत, जयंत पाटील आजही त्यांचे सूर जुळलेले नाहीत आणि पुढचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. छगन भुजबळ त्यांच्याही बरोबर त्यांचे कधी सूर जुळले नाहीत आणि ते इतके जुळले नाहीत की कॅबिनेटच्या बैठकामध्ये काय होतं आहे याची चर्चा सतत होत राहिली. इनफॅक्ट अजित पवार यांचा एक स्वतःचा स्वतंत्र असा गट आहे जो त्यांच्या पक्षामध्ये आहे असं सतत म्हटलं गेलं होतं. म्हणजे अशोक पवार जे आता पराभूत झालेले आहेत त्यांनी जेव्हा अजित पवार यांची कास धरली नाही तर त्याचं आश्चर्य अनेक जणांना वाटलं होतं की जे खूप अजित पवार यांच्या जवळचे आहेत, म्हणजे अजित पवार हे त्यांच्या पक्षात असताना सुद्धा त्यांचा गट होता. आता काय झालंय की पक्ष फुटला, पक्ष फुटल्यानंतर अजित पवार यांच्याकडे पक्षाचं स्वतंत्र नेतृत्व आलं. आता हे नेतृत्व आल्यानंतर सुद्धा त्यांनी ज्या पद्धतीनं छगन भुजबळ यांचं मंत्रिपद काढून घेतलं तर तिथं असं दिसतंय की दोघात अजिबात संवाद नाहीये. हे संवाद नसणं हे खऱ्या अर्थाने नेतृत्वाचं अपयश आहे. संवाद साधता येऊ शकतो. छगन भुजबळ यांची जर गच्छंती करायची होती तर त्याला काहीतरी लॉजिकल कारण असलं पाहिजे. ते कारण छगन भुजबळांना सांगावं लागेल. जे छगन भुजबळ यांनी त्यांना मंत्रिपद नाही मिळालं त्याच्यानंतर सतत सांगितलं की मला हे मंत्रिपद न मिळतं आहे हे मला सांगितलंच गेलं नाही किंवा माझ्याशी कसलाच संवाद झाला नाही आणि माझा हा अपमान आहे. तर एक पक्षाचा नेता जेव्हा पक्ष चालवतो आहे तेव्हा आपल्याच पक्षातल्या वरिष्ठ नेत्याबरोबर त्याचा अजिबात संवाद नाही. आणि अजित पवारांच्या अलीकडची भूमिका काय की कुठेही काही वादग्रस्त झालं की पूर्वी ते आजारी पडायचे, म्हणजे जेव्हा ते शरद पवारांनी ते एकत्र होते तेव्हा ते बरेच दिवस माध्यमांना सामोरे जायचे नाही, पण त्यांच्या आजारपणाच्या बातम्या यायच्या आणि अगदीच जर वर्तन झाली तर मग ते जाऊन जसं कराडला त्यांनी आत्मक्लेश आंदोलन केलं तर ते करायचे. आता त्यांचा एक नवीनच फॉर्म्युला आहे, म्हणजे ते अगदी डिसअपिअर होतात. म्हणजे जेव्हा छगन भुजबळ यांचा राजीनामा झाला त्याच्यानंतर ते काय परदेशामध्ये निघून गेले, ते काय एकटेच होते असं बोललं दिसतंय. पण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये किंवा आता सुद्धा जेव्हा जेव्हा धनंजय मुंडेंच्या संदर्भामध्ये पक्षाला काही प्रश्न लोक विचारतायत तेव्हा तेव्हा त्यांनी सांगितलं की मी मौनातच आहे, म्हणजे त्यांनी अक्षरशः मौन धारण केलेलं होतं. आणि आजही असं दिसतं आहे की बीडच्या प्रकरणावरून ज्या पद्धतीनं पक्षाची बदनामी झाली त्यानंतर सुद्धा काय नेमका कौल घ्यायचा आहे याची स्पष्टता त्यांना आजपर्यंत आली नव्हती. जेव्हा स्वतः धनंजय मुंडे आले आणि त्यांनी मी अभिमन्यू नाही, मी अर्जुन आहे, मी लोकांना आरसा पण दाखवेन, असा जो काही थेट इशारा सुरेश धस यांना दिलाय आणि माझ्यावरती जे आरोप आहेत ते सगळे खोटे आहेत, माझा त्या वाल्मिक कराडशी असलेला जो संबंध आहे तो त्याच्या संपत्तीबरोबर कुठं असेल तर तो कुणीही सिद्ध करून दाखवा वगैरे अशी जी भूमिका घेतली, तेव्हा मात्र अजित पवार यांनी त्यांची थेट पाठराखण केली की धनंजय मुंडे जे म्हणतायत ते बरोबर आहे वगैरे. म्हणजे या क्षणापर्यंत मग तुम्ही बीडची कार्यकारिणी का बरखास्त केली? जर ते चाटे ह्या एकाच व्यक्तीच्या मर्यादित होतं तर तुम्ही मग सतत बाहेर का सतत सांगत राहिलात की इथून पुढे नेत्यांनी काळजी घेतली पाहिजे, कोणाबरोबर आपले फोटो होत आहेत, कोण पदाधिकारी आहेत, हे सांगायची गरजच नव्हती. तर हे सगळं जे दिसतं आहे ते एक प्रकारे अजित पवार यांच्यामध्ये प्रशासन चालवण्याच्या ज्या उत्तम क्वालिटीज आहेत तशाच नेतृत्व म्हणून त्यांच्या ज्या काही ड्रॉबॅक्स आहेत त्या सतत दिसत आहेत. आणि खरं आहे की त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचा पराभव झाला त्यानंतर विधानसभेमध्ये त्यांचा जो इमर्जन्स आहे तो अनेकांना आश्चर्यकारक असला तरी त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पोल मॅनेजमेंटचा फार मोठा वाटा आहे, लाडक्या बहिणीचा फार मोठा वाटा आहे, हे विसरून चालणार नाही. त्यामुळे माझ्या मते हे जे दोन उदाहरणं आहेत धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांच्या संदर्भातलं पक्षाचं स्वतःचं म्हणून जे धोरण बघितलं तर त्याच्यामध्ये धरसोडपणा अधिक आहे, कुठेही स्पष्टता नाहीये आणि ती स्पष्टता नाहीये म्हणजेच पक्ष नेतृत्वामध्ये काही गोष्टीची राजकीय कमतरता आहे असं मानायला निश्चितपणे वाव. अर्थात ते इतके सीझन्ड आहेत की या गोष्टी सत्ताच्या सत्ता पाच वर्ष पुढची राहणार असल्यामुळं त्यांना फारशा तोट्याच्या जाणार नाहीत. पण एका पाठोपाठ एक दोन ओबीसी नेत्यावरती जे काही गंडांतर आलेलं आहे, जे काही बालंट आलेलं आहे, त्याचा पुढे जो काही राजकीय फटका बसेल त्याचं उत्तर अजित पवार यांच्याकडे आहे का? आणि जर ते असेल तर त्यांनी ते महाराष्ट्राला सांगितलं नाही किंवा त्यांच्या स्वतःच्या धोरणात तसं काही जाणवलेलं नाही. कारण माझी माहिती अशी आहे की अजूनही छगन भुजबळ यांच्यासमोर दोन तीन पर्याय देऊन त्यांना त्यातनं त्यांचं कुठेतरी समाधान करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अन्यथा ज्यांनी थेट पक्ष नेतृत्वाला आव्हान दिलं आणि जे निघून गेले अशा छगन भुजबळ यांच्या विरोधामध्ये कारवाई करण्याच्या ऐवजी पक्षाच्या प्रमुखाला सांगावं लागतंय की त्यांचा मुंबईमध्ये मॅरेथॉनचा कार्यक्रम आहे म्हणून ते तिकडे गेले. म्हणून मी म्हटलं की ह्या निमित्ताने अजित पवार यांचा एक पक्षप्रमुख ह्या जो काही चेहरा आहे त्याच्यावरती बरेच प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या समर्थकांना हे आवडणार नाही, पण त्याला आमचा नाविलाज आहे, कारण ऑब्जेक्टिव्हली आम्ही अनेक गोष्टीकडे बघत राहतो आणि हेच काम आहे आमच्या ह्या माध्यमाचं, जे महाराष्ट्र लाखोच्या संख्येने बघतोय, त्याही बद्दल तुमचे आभार. पण हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण महाराष्ट्राचं राजकारण हे सूक्ष्मपणे केवळ तुम्हाला ह्याच प्लॅटफॉर्मवरती पाहायला मिळतं. अन्यथा मी बघतोय कोणीतरी ह्याची तळी उचलतोय, नाहीतर कोणीतरी त्याची तळी उचलतोय. थांबूया पर्यंत.